दरम्यान रिक्षा चालकाच्या कुटुंबियांनी केलेले आरोप पुणे पोलिसांनी फेटाळले आहेत. गौतमी गाडीमध्ये होती की नाही याचा तपास सुरू असल्याचं पोलिसांचं म्हणणं आहे. गौतमी Co-passenger असल्यामुळे तिच्यावरती कारवाई होऊ शकत नाही, असं देखील पोलीस म्हणतायत.
तपास एकदम Transparent पद्धतीने होतोय पहिल्या दिवसापासून. ही जी घटना झाली जवळपास 5:15 ते 5:30च्या दरम्यान 30 तारखेला घटना Vatgaon ब्रिजच्या सर्व्हिस रोडला झालेली आहे. याच्यामध्ये जो तपासामध्ये आपल्याला निष्पन्न झाला आरोपी, ते सर्व त्या ठिकाणचे Cctv footage असतील किंवा Cr location असतील, ह्या सर्व गोष्टीवरून आणि जी फिर्याद दाखल केलेली आहे, फिर्याद जे जखमी आहेत, जखमीचेच साथीदार म्हणजे दुसरे रिक्षावाले आहेत, त्यांची जी फिर्याद आहे ती ऑडिओ व्हिज्युअल म्हणजे व्हिडिओ रेकॉर्डिंग करून आपण त्याच दिवशी फिर्याद त्याची घेतलेली आहे. त्याच्या फिर्यादीवरून तो गुन्हा दाखल केलेला आहे. जे तपासामधले आरोपीला नोटीस देऊन त्याला चौकशी कामी हजर राहण्यासाठी सांगितलेलं आहे. प्लस याच्यामध्ये जे घटनास्थळावरचे साक्षीदार आहेत त्यांचं पण सर्वांचं स्टेटमेंट जे आहेत, जे जे होते त्या ठिकाणी, त्यांचं सुद्धा व्हिडिओ रेकॉर्डिंगमध्ये स्टेटमेंट्स याचं रेकॉर्डिंग सुद्धा आपण केलेलं आहे आणि हा तपास अतिशय Transparent पद्धतीने सुरू आहे.
त्यांचं असं म्हणणं आहे की Gautami patil त्याच गाडीत होती. नेमकं काय होतं त्या दिवशी?
आता याच्यामध्ये Driver ने तो अपघात केलेला आहे आणि आमच्या तपासामध्ये प्राथमिकदृष्ट्या त्या ठिकाणी फक्त Driver त्या ठिकाणी गाडी चालवत होता. त्याच्या अगोदर त्याचे दोन मित्र होते, ते पेट्रोल पंप उतरले. त्याच्या अगोदर पण त्या गाडीमध्ये जेव्हा तो भोरमधून येत होता त्यावेळेस त्याचा एक मित्र होता, तो पण अगोदरच उतरला होता. पण जेव्हा अपघात झाला त्या आसपासचं जे Cctv footage आहे तर तो Driver आणि तो स्वतःच चालत होता, असं प्रथमदर्शी आपल्या तपासामध्ये निष्पन्न होत आहे.
Gautami patil.